भंडारा जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे २ आणि घरफोडीचे ४ गुन्हे उघडकीस आले असून आरोपींच्या ताब्यातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 1,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. भंडारा जिल्ह्यातील भंडारा, लाखनी, साकोली आणि अड्याळ या पोलीस स्टेशन हद्दीतील विविध गावांमध्ये मोटरसायकल चोरी आणि घरफोडी करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी राकेश डोंगरे आणि भीमराज मेश्राम यांच्या ताब्यातून 1,30,000 रुपयांच्या 2 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून दोन्ही आरोपींवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. तर घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपी आकाश ठाकूर याच्या ताब्यातून 57,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून घरफोडीचे 4 गुन्हे उघड करण्यात आले आहेत. अशा दोन्ही कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकूण 1,87,000 रुपयांचा मुद्देमाल आरोपींच्या ताब्यातून जप्त केला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 27 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान देण्यात आली आहे.